लास्ट मध्ये त्यांनी येऊ नका, मी पुन्हा बोलवणार तुम्हाला. ओके, या थोडस जवळ यायचं, डिस्टन्स ठेवायला नाही आहे. इकडे हा जवळ या. थांबा, एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तो प्रश्न असा आहे की ऑस्ट्रेलिया काय आहे? हात वर करून उत्तर द्यायचं. ऑस्ट्रेलिया काय आहे? थांबा.
देश.
ओके, अजून काय आहे? काय वेगळे बोलले? अजून काय आहे? हा, अजून काहीतरी त्याची ओळख आहे. कोणतरी इकडे बोललं मग असं. आशिया खंडामध्ये आपण आहोत. जगात सात खंड आहेत आणि आपल्याकडे सणवाराला दोन खंड जास्त असतात, श्रीखंड, आम्रखंड. तुम्हाला तेवढंच माहिती, बरोबर? आणि नवरा बोलतो जेवण थंड, बरोबर बरोबर. सात खंड आहेत जगामध्ये, सेव्हन कॉन्टिनेंटल ज्याला म्हणतो आपण, सात खंड. त्यातला आशिया खंड जगातील सर्वात मोठा खंड, त्यात भारत आहे आणि भारतामध्ये महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रात वाडा आहे आणि वाड्यात शरदनगर आहे, तिथे आपण उभे आहोत, बरोबर? चला, काय करायचं आहे? ऑस्ट्रेलिया खंड आहे, देश आहे. ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय प्राणी कोणता? थांबा, उत्तर दुसऱ्यांना देऊन द्या. राष्ट्रीय प्राणी कोणता? हात वरती करायचंय. कोणता? बोला ना, बोला ना. वा, एवढ्या लांबून ऑस्ट्रेलियावर आला. कांगारू, बरोबर. चला, कांगारू उड्या कशा मारतो कोण दाखवू शकतो का? थांबा थांबा, कोणीतरी दाखवायचं. तुम्हीच खूप ऍक्टिव्ह आहेत खूप. काय करतात, कपडे सुकत घालतो, उडी कशी मारतो? थांबा, आता बघ, इकडे या दादा. कांगारूची उडी कशी आहे आम्हाला दाखवायचं. या ना, पुढे जायचंय, कपडे सुकत नाही घालायचे. थांबा थांबा, एक एक करून या. वा वा वा, एवढंच आहे. पुढे काय रोड खराब आहे आपल्याकडे? सिंगल रोड चालू आहे. चला, कोण दाखवत होतं इकडे? नाही नाही, ऑस्ट्रेलियात आलं हो. कोण दाखवत होतं? लवकर बिंदास. हा वहिनी प्लीज बिंदास. कांगारू हो, एवढे हात वरती करत नाही तो, तारेला हात लागतील. हा मस्त, व्हेरी गुड. इकडे कोण दाखवत होता? कांगारूची उडी बरोबर ना. हा वा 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 वा, क्या बात आहे. कांगारू आणि आईमध्ये काय संबंध आहे? ओके, काय असतं? बरोबर बरोबर, म्हणून त्याला मदर कांगारू असं म्हणतात, बरोबर. हा खेळ खूप गमतीशीर आहे. जसे आता कांगारू सारखे आपण उड्या मारल्या तशीच उडी मारायची. गणेश कुठे?
एकच उडी मारायची आणि म्युझिक थांबल्यावरती म्युझिक थांबल्यावरती जी या रिंग मध्ये असणार ती स्पर्धक आउट होणार आहे. मुद्दाम मी इथे ठेवतो कारण की ऑडियन्सला दिसलं पाहिजे, बरोबर ना ऑडियन्स? उडी मारायचंय, बाहेर जायचंय. म्युझिक कधीही थांबणार आहे न बघता. तू हा तिथे पाठ करू, न बघता थांबवायचं. ओके, थांबा. काय झालं? ट्रायल ट्रायल नको, डायरेक्ट डायल करूया आपण. रेडी? कसं आहे कांगारू बघितलात ना? तीन सॅम्पल मी दाखवले. ओके, एक दोन. वहिनी छान केलं तुम्ही, तुम्ही पण छान केलं, तुम्ही पण छान केलं, नो डाऊट. हा, तिन्ही पण चालतील, ते वेगवेगळे आहेत. साड्यांच्या दुकानात आलात का? साड्यांच्या दुकानात महिलांना दोनच प्रश्न पडतात. हा, या पॅटर्न मध्ये दुसरा रंग दाखवा आणि या रंगामध्ये दुसरा पॅटर्न. खरंय बघा, एवढा वेळ घंटी वाजली तेव्हाही मान्य, बरोबर? चला, पण आज जी पैठणी मिळणार आहे आपल्याला त्याचा रंग अजून डिस्प्ले झालेला नाही, बरोबर? ते गुलदस्त्यामध्ये नक्कीच हिरवा रंग नसणार, बरोबर? वेगळा काहीतरी असेल. सुरुवात करूया, सुरुवात करूया. होय की नाही? हा, तुम्ही या पुढे. सासू सून आहेत का? मग बरं, चालेल. सासू सुना किती आहेत जरा हात वरती करा. सासू सुना एकत्र इकडे या मैदानात एकत्र आहेत. हा, तिकडे बसले आहेत कोण? कुठे आहे सासू सुना? सुनबाई कुठे आहे? तुम्ही खेळत होता पहिल्या, दुसऱ्या? या की मग ते त्या बाजूवाल्यांकडे, शेजारच्याकडे द्या ना, द्या ना. एवढ्या मैत्रिणी आहेत तुमच्या, त्या पाळणा घरात सोडा. या लवकर या. सासूबाई आणि सुनबाई या कार्यक्रमात असतात. फक्त आपण डेअरी मिल्कच्या कॅडबरीच्या ऍडव्हर्टाइज मध्ये बघतो, दोघी तरी नाचतो. जाऊबाई कुठे आहे? अरे वा, रोज जावा जावा हा जेवा आहे. आज एकत्र खेळ खेळताय. हे या खेळाचं महत्व आहे. आपण सिरियल मध्ये बघतो कोण कोणाच्या डाळीत कोकम टाकत असतो. तिसरी बाई बोलते दाल में कुछ कोकम आहे, काढा तिकडे. पण इथे काहीच नाही, पण हसत खेळत आपल्या सर्वांची नाती जपत आजचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. सुरुवात करूया वहिनी. असं गोल फिरायचं आहे, म्युझिक लागणार आहे. असं असं हा गोल फिरायचंय. गरबा कसा खेळतो आपण? उडी मारायचे बाहेर जायचं, उडी मारायचे बाहेर जायचं. म्युझिक थांबल्यावरती दहा पंधरा सेकंड मध्ये म्युझिक थांबवायचंय. न बघता म्युझिक थांबवणार आहे, नाहीतर तू इकडेच आहे, मी जाणार आहे. बघून ठेव, हा त्याला बघून ठेव. मम्मी आहे, अरे वा, वॉकी टॉकी नाही ना? चला, रेडी, सुरुवात करूया. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दुसऱ्या राऊंडला आपण सुरुवात करत आहोत. या दुसऱ्या राऊंड मधून देखील जाणार आहेत तिघी जणी सेमी फायनल राऊंड मध्ये. Ready, music please.
चला जोरात जोरात, गॅप ठेवायचा नाही. फास्ट फास्ट फास्ट, जेवढा फास्ट कराल तेवढा आउट होण्याचे चान्सेस कमी आहे. लवकर फास्ट, उडी मारून बाहेर जायचं नाही. लवकर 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 लवकर. वा वा, क्या बात है. हो हो, आउट झाले. हाँ, माला कुशवाहा जिनके लिए जरा जोरदार तालियां भाभी जी के लिए हमारे. बैठ सकते हैं आप, आउट आउट हो गए आप. थोडं वाजवायचं म्युझिक भावा, पंधरा सेकंड वीस सेकंड. ओके, हा उडी मारा मस्त. चला, गॅप ठेवायचं नाही अजिबात, लवकर फास्ट, गॅप ठेवायचं नाहीये. अरे वा वा, हळू हळू हळू, अरे बापरे, काय वाचवा, चल डबल झालं असतं. Very good very good, gap ठेवायचं नाहीये. वाचला म्हणून मी बोललो तर मागे तोंड करून त्याला म्युझिक बंद करायला लावले. कोणतीही पार्शलिटी न करता आपण या कार्यक्रमाला पुढे वळत आहोत. त्यानंतर गणेश देसले यांची मिमिक्री आपण ऐकणार आहोत. मुरबाड मधील मिमिक्री मॅन खास शरद पाटील सरांच्या प्रेमाखातर आपल्या व्हेरी गुड शरद नगर मध्ये त्याचं आगमन झालेलं आहे. ऐकणार आहोत सिने कलाकारांचे आवाज. हो हो, उडी, हळू हळू सावकाश.
हा दादा, हो.
वा वा वा, उडी उडी उडी, माप ओलांडायचं नाही, उडी मारायचं. उडी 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 बाबा, व्हेरी गुड, छान छान. मागे काय करा, आउट आउट नाही झाले ना? हा, रेडी, चला सुरुवात म्युझिक प्लीज. गॅप ठेवायचं ना अजिबात, लवकर fast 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 fast. जेवढा फास्ट केला आउट होण्याचे चान्सेस कमी आहेत. लवकर उडी मारायची फास्ट. नटीने मारली मिठी. सावकाश सावकाश साव, ये बा ये बा, उडी उडी मारायची उडी. जम्प जम्प जम्प, गॅप ठेवायचं नाही अजिबात. ये बा, काय टायमिंग आहे. करू हळू हळू, सावकाश सावकाश. उडी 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 उडी, उडी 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 उडी. बंद करायला विसरला वाटतं. काय मी मी असंच बोललो, मी नाही बोललो, असंच बोललो, मी गमतीत बोललो मी. तुम्ही शेजारी आहेत का? तर आज काय खरं नाही त्याचं, पायपानी वरती जायला लागेल, जिन्यावर सगळ्या जणी भेटणार. रेडी मित्रा, पंधरा ते वीस सेकंड हा, जास्त नको. रेडी, म्युझिक. मुंजी, राजीव, वाजीव, काय झालं? चला, वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान छान खेळते. अरे वा, कोण आउट झाला? कोण झाला आउट? कोण झाला आउट? थोडा लांब ठेवा हा. चला, फास्ट फास्ट फास्ट. दहा ते पंधरा सेकंड मध्ये म्युझिक बंद करायचं आहे. हो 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 कोण आता आउट झालं? वा वा वा, व्हेरी गुड. उडी उडी उडी. हो, चला, आउट झाला तो. चला, म्युझिक. हो हो, आधी बंद झाला. हा, फास्ट. ट्रॅक चेंज केलं तरी बरं होतं, डिस्कनेक्ट होतं ना सारखं सारखं.
तू नको डिस्कनेक्ट.
किती झाले? एक दोन तीन चार पाच अकरा वेळा म्युझिक बंद होणार आहे. तिघी जणी जाणार आहे तर सेमी फायनल राऊंड मध्ये. उडी उडी मारायची, वर्तुळ थोडस छोटा करायचं आहे, गोल जवळ या. आउट. हो हो हो, चला चला, रेडी, म्युझिक. उडी उडी मारायचे, उडी मारायचे, उडी मारायचे, उडी मारायचे, उडी मारायचे. हो हो हो, तिघी जणी जाणार आहे सेमी फायनल राऊंड मध्ये.
काळी महिना कुठं आहे?
हो हो हो, जायचंय.
काळी.
Music please. Gap ठेवायचा नाहीये, लवकर. बघितलं, गॅप ठेवायचा नाहीये. या, थोडस पुढे या.
सर्कल छोटा करायचा, गॅप ठेवायचा नाहीये. चला लवकर फास्ट. हो हो हो, अरे वा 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 वा, छान, शेती शेती. Very good very good, fast fast, अजिबात गॅप ठेवायचा नाहीये, गॅप अजिबात ठेवायचा नाही. हो हो, व्हेरी गुड, छान खेळतोय. छान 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 छान, सावकाश सावकाश खेळ. हो हो हो, आवाज मावशी, फास्ट फास्ट फास्ट, गॅप ठेवायचा नाहीये. Very good very good, gap ठेवायचं घ्या, तिकडून घ्या, गॅप ठेवायचा नाहीये, बरोबर आहे. चला फास्ट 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 खेळायचं, फास्ट. अरे अशी काहीतरी धमाकेदार गाणी पाहिजे, फास्ट. क्या बात आहे, वा वा वा. चला गाण्यासोबत टाळ्या झाल्या तर मजा येईल.
धावा धावा लवकर.
हो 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 हो, हा चला एकदम फास्ट. आता गॅप जे ठेवतील ते आउट आहेत. ओके, शेवटच्या टप्प्यात आलेलो, फास्ट खेळायचे, सहा जणीच राहिलेले आहेत. चला फास्ट. हो हो हो, आउट.
तिळाचा लाडू खा, मग काय वाटणार नाही गोड खाल्ल्यास, बरोबर? काय नाही, काय नाही, थांबा थांबा. आता काय करूया, थांबा, गोल उभ्या राहा. थांबा. अरे अरे गाणं वाजव, त्याला मेसेज आलाय मध्ये, त्यामुळे कट झाला. गॅप ठेवायचं नाहीये. वा वा, सावकाश सावकाश, क्या बात आहे. नको नको, आपट्या नको आईला, बरोबर ना? कारण की सत्तावीस जणांना जिम मध्ये आलेले, फक्त राऊंड मध्ये कोण कोण गेलंय? तुम्ही बसा, नाही तर तुम्ही पण मध्ये. हा, क्या बात आहे, जोरदार टाळ्या.